दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सातपूर परिसरातील जाधव संकुलात मध्यरात्रीचा शांत परिसर एका क्षणात धक्कादायक घटनेने दणाणून गेला. रात्री उशिरा एका मनोरुग्ण इसमाने परिसरात हैदोस घालत रिपेअरिंगसाठी उभ्या केलेल्या चार चाकी वाहनांना पेटवून दिले. अचानक उडलेल्या ज्वाळांनी आणि धुराच्या लोटांनी परिसरात एकच गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली. घटना घडताच सातपूर police ठाण्यातील police हवालदार दीपक खरपडे आणि police अंमलदार तुषार देसले तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी संशयित मनोरुग्ण इसमाला ताब्यात घेत कारवाईची सुरुवात केली. सध्या सातपूर पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. या घटनेने संतप्त झालेल्या स्थानिक नागरिकांची मागणी आहे, या इसमाला तातडीने उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये दाखल करा, अन्यथा भविष्यात मोठी दुर्घटना घडू शकते. या संदर्भात सामाजिक कार्यकर्ते नाना वाघ यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की रात्रीचा प्रकार अत्यंत गंभीर आहे. मानसिक स्थिती अस्थिर असलेल्या व्यक्तींवर लक्ष ठेवणं अत्यंत गरजेचं असल्याचं त्यांनी सांगितलं.
रुग्ण या परिसरात दुकानदारांकडे जाणं, त्याच्याकडे पैसे मागणं, पैसे नाही दिले तर त्यांच्या दुकानांचे नासधूस करणं किंवा त्यांना दमदाटी करणं आणि अशाच कारणातून या ठिकाणी गाड्या जाळण्याचा कार्यक्रम, त्या ठिकाणी राधाई सोसायटीमध्ये देखील अनेक ठिकाणी गाड्यांची मोडतोड करणं, लहान पोरांना मारणं किंवा नागरिकांना त्रास देणं त्या रुग्णाकडून होत असताना या परिसरात अतिशय शांत परिसर होता, परंतु आतापर्यंत police खात्याला देखील बऱ्याच वेळा आम्ही निवेदनं दिले आणि सांगितलं, परंतु सकाळी साहेबांनी सांगितलं की आम्ही त्याचा बंदोबस्त करू आणि त्याला ठाण्याला पाठवून त्याच्यापासून सुटका करू असं ते सांगितलं आहे साहेबांनी. आणि साहेब निश्चितच आम्हाला ह्या नागरिकांना, भयभीत झालेल्या नागरिकांना संरक्षण देतील असं मी या ठिकाणी आपणास विनंती करतो. आणि साहेबांनी एवढी दखल घेऊन लवकरात लवकर त्या मनोरुग्णापासून आणि या ठिकाणी जे टवाळखोर बसतात त्यांना वेळोवेळी येऊन त्या ठिकाणी त्या वाचवावं असं मी विनंती करतो police खात्याला.
जाधव संकुल परिसरामध्ये टवाळखोरांचा मोठ्या प्रमाणामध्ये उद्रेक सुरू आहे. बाहेरचे अनेक टवाळखोर या ठिकाणी राहतात या परिसरामध्ये आणि धिंगाणा घालतात. त्याबद्दल तुम्ही police प्रशासनाला काय तक्रार केली?
police प्रशासन या ठिकाणी नेहमी येत असतं आणि तुळजाभवानी मंदिरात देखील QR code आहे, कातकडे नगर परिसरात देखील QR code आहे, परंतु ते जुमानत नाही आणि जुमानत नसून त्या ठिकाणी police आले की पळून जातात आणि अशा तक्रारी दिल्यानंतर असे म्हणजे त्यांची खूप इच्छाशक्ती वाढली की आम्ही काही करू शकतो, police प्रशासन काही करत नाही असं त्यांना वाटतं. परंतु आता विनंती आहे police प्रशासनाला किंवा यापासून संरक्षण करावं.
तर सामाजिक कार्यकर्ते रवींद्र देवरे म्हणाले, परिसरातील सुरक्षेचा प्रश्न उभा राहिला आहे. पोलिसांनी आणि प्रशासनाने तातडीने योग्य वैद्यकीय मदत उपलब्ध करून द्यावी.
जाधव संकुलमध्ये रात्रीच्या 3 वाजता या ठिकाणी मनोरुग्ण असलेल्या एका युवकाने हे जाळपोळ केली. खरं तर घरच्यांनी त्याची काळजी घेतली पाहिजे, त्याला दवाखाना केला पाहिजे आणि परिसरातील नागरिकांनी सुद्धा अशा व्यक्तीपासून सावध राहिलं पाहिजे. उद्या एखादा मोठा घटना घडू शकते या ठिकाणी, एखाद्याचा जीव जाऊ शकतो, असे कृत्य झालेले आहे या ठिकाणी. पोलिसांनी वचक बसवल्यापासून आपलं सातपूर शहर शांत झालेलं आहे. कुठेही दंगा नाही, कुठेही राडा होत नाही, परंतु असं हे प्रकार हा वाईट आहे हे सांगतो आणि या परिसरातील या रुग्णाची काळजी घेतली पाहिजे, त्याचा उपचार करून घेतला पाहिजे.
घटनेत नुकसान झालेल्या गॅरेजचे मालक मनोज तांबे यांनी हताश होत सांगितले, गाड्या रिपेअरिंगसाठी उभ्या होत्या. एका रात्री सर्व जळून खाक झालं. आमचं यात मोठं नुकसान झालंय.
अज्ञात इसमाने येऊन रात्री 3-3:30च्या आसपास या वाहनांची जाळपोळ केली. काही कोणाची चुकी नसताना, काही शॉर्ट सर्किट नाही, कोणतीही नाही, एका मनोरुग्णाने, अज्ञात व्यक्तीने येऊन इथे या वाहनांची जाळपोळ केली. त्याच्यामुळे वाहनांचं नुकसान झालंच आहे, पण इथल्या व्यावसायिकांचंही नुकसान झालेलं आहे यामध्ये.
या ठिकाणी अनेक टवाळखोरांचा उद्रेक हा वाढतच चाललेला असतो, त्याबद्दल काय सांगणार?
टवाळखोर या परिसरात बसतातच, त्याबद्दल आम्ही कंप्लेंट दिले. पोलिसांनी इथे QR code लावला आहे, चक्कर त्यांची असतेच, परंतु एक मनोरुग्ण आहे का ज्याचा या परिसरात खूप त्रास आहे. त्या मनोरुग्णापायी या सगळ्या परिसरात लोकांना इतका भयानक प्रमाणात त्रास झाला आहे की दिवसा लोकांना त्रास देणं, कोयतं दाखवणं, पैसे मागणं, गाड्या फोडणं हे मोठ्या प्रमाणात होते. पोलिसांनी याचा बंदोबस्त करावा एवढीच विनंती त्यांना.
जाधव संकुलातला हा मध्यरात्रीचा थरार, एक मनोव्यथाभ्रष्ट व्यक्ती, भडकलेल्या ज्वाळा आणि उद्ध्वस्त झालेली अनेकांची मेहनत. प्रश्न मात्र एकच, या व्यक्तीला तातडीने वैद्यकीय मदत मिळाली नाही तर उद्या आणखी कोणाचे आयुष्य पेटणार? परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, Nashik.